या सिरियली नसत्या तर सासू सुना एक दुसऱ्यांशी चुगल्या करत बसले नसते. यांचा विषय काय असतो बाहेर बसल्यावर, अरे त्या सिरियलमध्ये माहिती आहे तिने काय केलं तुला, तिने काय केलं, मी लगेच उठून जातो आतमध्ये.
सगळं जेवणच जिरलं. आमरस तर प्रश्नच नाही.
हे कैसा सत्तर.
वो वाला कैसा?
जर ग्रुप असेल तर तुम्हाला एक व्हेज एक फिश पण मिळेल. इथे बघा दोन फिश बनले आहेत आणि दोन व्हेज बनले आहेत, पण जाणार कसं आहे, गोल्डमध्ये जाणार आहे एक व्हेज एक फिश, सिल्वरमध्ये जाणार आहे एक व्हेज एक फिश. सर्वांना नमस्ते. तर आता बघा आपल्या होमस्टे थोड्या दिवसासाठी गॅप आहे परत, तर आम्ही शॉर्ट ट्रिपसाठी चाललो आहे दोघं जण, सॉरी तिघं जण, म्हणजे हे दोघं जण आणि मी.
हा, तिघ जण.
हां, थोडंसं चेंज पाहिजे की ना आम्हाला, आणि तुम्हाला पण नेहमी नेहमी थाली किती बघणार, नाही तर जास्त तोंडाला पाणी सुटायचं ना, म्हणून आपण आम्ही पण बाहेर चाललो आणि तुम्ही पण आमच्यासोबत बाहेर चालला.
होय.
बघा रस्ते बघा, झाडं बघा. आता तुम्हाला असे झाडं दिसतात आणि सर्वांना मग थोड्या दिवसांनी ना असे आंबे लागते, असे कैऱ्या लागलेले त्याला छोटे छोटे बिटक्या टाईप.
होय.
नंतर हेच पूर्ण असे खाली पण पडलेले असतात इवन.
असतात.
आपण काजल ह्या रोडला कधीतरी पहिला आलो आहे आणि तू इकडेच पहिली कधीतरी आई कैरी बघितलेली आहेस, माहिती आहे तुला? लक्षात आलं काय?
इकडे
गेल्या वर्षी.
हो हो, तू बोलत होती बघ कैरी पडली कैरी पडली कैरी पडली.
इकडे. होय काय?
हो, रस्ते बघा गावातले किती छान वाटतात आणि मस्त आहेत बघा. हेच त्या रस्ते बघायला मजा वाटते ना.
हम्म.
आणि असं तू अशा रस्त्यातून गाडी पण गेली ना आपली तरी ती सावली पूर्ण, म्हणजे असं आम्ही नॉन ए सी चाललोय बघा, का तर गाडी लागते, ए सीची गाडी लगेच लागते, नॉन ए सी तरी कमीत कमी म्हणजे दरवाजे उघडले तर लागत तरी नाही.
हा. होय.
पण समोरचा रस्ता बघा, त्या निमित्ताने पूर्ण अनुभव घेता येतो व्यवस्थित. असे वरती खाली रस्ते बघा, हे आलो वरती, आता हे आपण आलो खाली. आणि तुम्ही जर माझ्या राईट साईडला बघितलात ना तर पूर्ण खाडीसारखं आहे बघा. काय आम्ही याला खा राईट साईडला काय आहे हे,
ते खाली घर आहेत बघ, कुजबीवाडी.
एकदम खाली बघा कसं वाटतंय, एकदम छान वाटतंय ना.
हम्म. हो.
हे फायदा आहे आपल्या गाडी असल्याचा, आपण कधीही कुठेही थांबू शकतो. आणि गावी चालवायचा एक चांगला काय की ट्रॅफिक नसतं कधी,
होय.
हो.
तर बिंदास आपली गाडी चालवू शकतो आपण. आणि रस्ता बघा एकदम मोकळा, कोणच नाही.
तुझ्या पायाला जखम झाली आहे वाटतं.
कोणाचं
हो.
त्याच्या.
अय्या, हे बघा, कालू सारखी, पण कालूपेक्षा स्पीड मध्ये आहे.
तेव्हा आता तिकडे गेली, आता इकडे झाला.
अय्या अय्या अय्या. <laughs>
तुला इथलं काय खायचं आहे? खाऊ हवाय काय नको ना?
हम्म. नाही, काही नाही. काय करतोय?
हे समोर व्ह्यू छान वाटतोय ना.
हो, मस्त वाटतंय.
तर जाऊन बसायचं मस्त.
खरं खरी मजा गावी असेल ना तर गावी अशी बघण्याची आहे, इकडे तिकडे असं नदी.
पण या नदीत कोण पोहू नाही शकत.
हा ते फ्लो आहे त्याला आणि भर भरपूर खोल आहे ते.
खोल खोल आहे एकदम, दोन मा दोन माड खोल आहे.
आणि ही इन्फॉर्मेशन मम्मीला कशी माहिती विचार.
बापरे.
मला माहिती आहे, कारण मी गावची आहे ना, त्या नदीमध्ये होडी चालवलेली आहे.
बघा तुम्हाला सनसेट बघायचा असेल ना तर इथून पण एकदम छान प्रकारे तुम्ही बघू शकता. म्हणून आम्ही नेहमी वॉकिंगला असं संध्याकाळचंच जातो. बघा सहा वाजले की बेस्ट टायमिंग आहे इकडे वॉकिंग करायचं. आलात की या इकडे वॉकिंगला. हवा बिवा बघा.
हवा मस्त सुटली आहे.
हम्म.
आपण रोज वॉकिंग करतो ना.
हो रोज वॉकिंग करतो.
आता रस्ता पण छान झालाय.
स्टेप्स बघायचे असतील तर बाराशे आहेत, आल्यावरती तुम्हाला दाखवतो. आणि आमच्यासोबत ते बाळू वाळू कालू पण असतात. इथे बघा आमची कालू दमलेली आहे. कालू दमली की आमच्यासोबत चालते, बरोबर ना? आणि एनर्जी आली की पळते परत. आणि बाकीचे दोन्ही कार्टून बघा आतमध्ये गेलेत कुठेतरी. ते आपल्याबरोबर फिरायला ना चान्स मारतात, ते पण फिरतात, ते पण फिरतात इकडे तिकडे, ॲडव्हेंचर करतात.
बरोबर. होय. हम्म.
हे बघा ही दमलेली आहे.
ती दमली, ते आपल्याबरोबर थांबून थांबून चालते.
दमली ना, दमली ना तू, चल.
दम लागतो.
आणि ह्या रोडवर वरती चढताना बोलायचं नाही, बोलत आला की दमणार तुम्ही.
होय.
एक अजून एक आला बघा. तर इथे बघा आता आपले जे वरती गेस्ट आले त्यांची ही ऑर्डर बघा. चार आमरसचे बॉटल आणि तीन पॅकेट कोकम. तर तुम्हाला एक सांगायचं आहे, आता आमरसचे बॉटल काल पण आपले गेस्ट आले होते ना, त्यांनी दहा बॉटल नेले आमरसचे. आता माझ्याकडे मोजून एक कॅरेट, दोन कॅरेट आणि तिथे तीन, म्हणजे तिथे बघा तिथे एक आणि वरती बघा, ठीक आहे.
तिकडे एक आहे आणि हे
तर टोटल म्हणजे तीन कॅरेट असेल, म्हणजे ऑलमोस्ट माझ्याकडे सत्तर बॉटल्सच असतील. मला क्वेश्चन मार्क आहे मोठा. आता आहे मार्च महिना, ते पण मार्चचे पण अजून फुल चालू नाही झालेत. मला नाही वाटत एप्रिलच्या नंतरवाल्यांना आमरसचे बॉटल उरणार आहेत. <laughs> आणि मी काय हाय त्या गॅसला नाही तर नाही बोलू शकत, नाही तर असं व्हायचं मी उरून उरून ठेवायचं, नंतर कोण घेणारच नाही असं व्हायचं. तर आता पण दाखवतो इकडे चार आमरसचे बॉटल गेले.
बॅग उलटी आहे.
आणि परत सांगतो, राहू दे, ही बॉटल दोनशे रुपयाला आहे आमरसची बॉटल, एवढी मोठी बॉटल जी बाहेर तुम्ही घ्यायला गेलात की दोनशे साठ, दोनशे सत्तर, अडीचशे रुपयाला ना ह्याच्यापेक्षा अर्धी बॉटल देतात, अर्धी बॉटल अडीचशेला. ठीक आहे. तर आपल्या, आणि ते पण परत सांगतोय, जे आपले गेस्ट आहेत त्यांच्यासाठी, जे स्टेमध्ये स्टेला राहणार आहेत ना त्यांच्यासाठीच. आणि आपले कोकमा बघा एकदम छान. आणि हे नाईन्टी रुपीजचे पाव किलो आहे बघा, तर त्यांना तीन पाकिट पाहिजेत. ओके. आणि बाकी काजू बिजू ते तुम्ही डायरेक्ट कंपनीतून घ्यायचे.
फॅन.
काजू मी नाही घेत, कारण मग ते कंपनीत आहेत ना, त्याच भाव तुम्ही घ्यायचे. तर आजच्या डिनरची आम्ही तुम्हाला इकडे बघा व्हेज थाली दाखवतो. त्यामध्ये पण आपण तीन भाज्या, वरण भात, टोटल आपले हे अकरा आयटम्स आहेत. आज भजीच्या ऐवजी आपण काय बनवलं आहे, आलूवडी, आलूवडी बनवली, फरसबी, ही डांबे बटाटे आणि ती
आळूवडी, डांबे बटाटे.
कांदा का
कांद्याची पात,
कांद्याची पात. तर एवढे सर्व आयटम्स आहेत बघा. आणि व्हेज थाली एकदम टेम्पटिंग आहे.
डाळ भात, चपाती, लोणचं, सॅलड.
वरण भात, चपाती, लोणचं, सॅलड आणि फक्त ह्याच्यावरती पापड द्यायचं आहे. हे दहा आयटम तुम्हाला दिसतील आणि पापड दिला की अकरा आयटम झाले.
हा.
तर हे आपले व्हेज थाली आता वरती जातील बघा एक एक करून. तर इथे बघा ही आपली एक थाली, ओके, आणि त्याच्यावरती ही आपली दुसरी थाली. तर मी दोन दोन थाली नेतो, ते एक एक थाली नेतात. तर अशा प्रकारे इकडे आपली दोन व्हेज थाली भरपूर दिवसांनी नेतोय ना.
हळू जा. हळूहळू.
काय आलं? कढी आहे नाही, आज दाल बनवली ना, कढी कुठे बनवली?
दाराची कडी लावलेली. दाराची कडी लावलेली होती ना.
बघा इकडे माझी बुकिंग प्रोसिजर चालू आहे. आत्ताच मे महिन्याचे दाखवतो बघा, रिपीट रिपीट ते बघा. आणि त्यासोबतच इथे आपली व्हेज थाली झाली. किती व्हेज थाली? पाच ना? हां, तुम्ही न्या एक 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 आणि बाकीचे मी दाखवतो बघा.
हा.
बाकीचे व्हेज थाली इकडे रेडी झालेले आहेत, ते तुम्हाला आता मी दाखवतो बघा. पाच थाली व्हेजची ऑर्डर आहे आज, हे बरं झालेलं आहे.
हो.
तर आज आपली भाजी आहे
लाल माटाची भाजी, फ्लावरची भाजी, मिरची बनली हा.
मिर फ्लावर मिरचीवाली, मिरचीमध्ये
मट मटकी बटाटा रस्सा भाजी, डाळ, आपलं आमरस, बटाटा भजी, चपाती, लोणचं आणि सॅलड राईस.
आणि पापड.
पापड नंतर जाणार, त्याचं हे होतं ना म्हणून.
ओके, तर अशा प्रकारे आपली व्हेज थाली इकडे रेडी झाली आहे बघा. आणि पाच व्हेज थाली आहे. आणि मला एवढं छान वाटतं आहे इकडे बुकिंग बघून.
हो.
रिपीट आपले रिपीट पर्सेंटेज बघा.
आम्हाला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
आणि मला बिझनेसचे मी भरपूर बिझनेसचे बुक्स वाचले. इवन मी बिझनेस मॅनेजमेंटच केलं आहे स्टडीजमध्ये, ग्रॅज्युएशनमध्ये. एक एक असं म्हणजे बिझनेसमध्ये एक म्हणजे एकदाच पैसा लावून कमवणं ह्याला बिझनेस नाही म्हणत. तुमच्याकडे कस्टमर रिपीट आले, रिपीट कस्टमर हे बिझनेसचा मोठा सक्सेस आहे.
सक्सेस आहे.
तर मला तेच होतं की आपले कस्टमर, आपले गेस्ट रिपीट असले पाहिजे.
रिपीट हो.
तेच आपण आता इकडे ट्राय करतो बघा. आता लास्ट टाइम काजल, गेल्या वर्षी पण ह्याच मंथला आपण ही थाली दिली होती अडीचशे रुपयाला.
हो.
यावेळी पण अडीचशेला दिली. किती महागाई झाली आहे.
हो, खूप महागाई झाली.
तरी आम्ही ट्राय करतोय की कुठून कुठून आणि तेवढ्याच प्र तेवढेच बघा सर्व वाट्या आहेत, तेवढेच सर्व भाज्या आहे.
सेम सेम सगळं, तीन भाज्या, भाजी भजी सेम सगळं.
इवन भाज्या पण आम्ही कमी नाही प्रयत्न केला. आता इथे आम्ही कसं आहे परवडतं माहिती आहे का, कारण त्यावेळी बुकिंग कमी असायची, यावेळी बुकिंग जास्त आहेत. मग तो जो आपला अमाऊंट आहे ते ह्याच्यात आम्ही मॅनेज करू शकलो आहे. आणि आमरस येणाऱ्या गॅसला मला डाऊट वाटतं मेपर्यंत उरतोय की नाही,
हम्म, बघूया आपण आज स्टॉक चेक करूया.
नाही तर काय करायला पाहिजे, हां नाही तर काय करायला लागेल माहिती आहे काय, थालीमध्ये द्यायला तर गरजेचं आहे.
झाली हो. झाली.
तर पार कमीत कमी वीस बाटल्या आपल्याला पाठी ठेवायला लागतील. सत्तर बाटल्या आहेत, पन्नास येणाऱ्यांना घेऊन जाऊ शकतात.
हम्म, वीस आपल्याला ताटात वाढायला.
हां चला. आणि असे बुक बुकिंग वाचतात आहेत बघा तिकडे, ऑर्डर येतात आहेत, हे थाली ते थाली अशी ऑर्डर प्लेस होते मोबाईलमध्ये.
आई आई.
तू कोणता सिरियल बघते रे?
हे बघ.
काय झालं?
<laughs>
आज आमच्या घरी सासू आणि सुनेला जर कोणी जोडून ठेवलेला असेल तर या सिरियलने. काय हो काकी <laughs> हसायला लागले.
ती हसते.
या सिरियली नसत्या तर सासू सुना एक दुसऱ्यांशी चुगल्या करत बसले नसते. यांचा विषय काय असतो बाहेर बसल्यावर, अरे त्या सिरियलमध्ये माहिती आहे तिने काय केलं, तुला तिने काय केलं, मी लगेच उठून जातो आतमध्ये. मग हे दोघं जे अर्धा तास डिस्कशन चालू त्या सिरियलमध्ये, सिरियल सिरियल
हल्ली आधीपासून आम्ही बघायचो, आता
नाही,
जर तुम
हल्ली बघतोय.
आधीपासून नाही बघत आहे आता.
तोच ती सिरियल जुनी आहे खूप.
हा मी मी कोणाला टिप देतोय, जे मुलं असतील घरी, ज्यांची बायको पण असेल, त्यांची आई पण असेल, त्यांना सिरियल लावून द्या, दोघांना कॉमन मध्ये बसवा. जे चर्चा जे चर्चा चालू होतील इथून ते तिथे, बस घर एकदम शांत राहील तुमचं. <laughs> असे सिरियल तुम्ही बनवतच राहा आणि तुम्ही बघतच राहा.
आणि तुम्ही असे होमस्टे बनवतच राहा, आम्ही येतच राहू.
<laughs> आता पण किती छान वाटलं मम्मी. तुम्हाला सांगतो आता आता कोणाची रिपीट गेस्ट कोण येतात तर माहिती आहे काय, ज्यांनी आपल्याला ही फ्रेम बनवून दिली ना, हे बघा ही फ्रेम जरा ह्याच्या खाली गेली, हे बघा ही फ्रेम ज्यांनी बनवून दिली ना, ते जे फॅमिली आहेत त्यांनी आता परत रिपीट बुकिंग केलेली आहे आपल्याला.
ते
होय.
हां हां आणि मी तुम्हाला सांगतो, जर रिपीट गेस्ट असतील तर मी ॲडव्हान्ससुद्धा घेत नाही, पण रिपीट गेस्टनाच पहिल्या गेस्टना घ्यायला पाहिजे, कारण कोण कसे येतात ते माहिती नाही ना.
स्केच बनवलाय आपला. माहित नसतं.
हे बुबू बघा आरामात चढते वरती.
ए बुब्बू
तर कसं वाटतंय तुम्हाला रिपीट गेस्ट ओळखीचे? आणि आपण लगेच फेस पण ओळखू शकतो.
रिपीट गॅस म्हटल्यावर आम्हाला एवढे आनंद होतो ना की विचारू नको.
आणि मला आता झालं की ऐंशी टक्के, बघा शंभर टक्के नाही म्हणत, पण ऐंशी टक्केंचा जे सरनेम आहे जगताप फॅमिली, त्यांचं आडनाव आहे.
होय.
इकडे हो.
लगेच मला त्यांचं, हा इकडे बघा सर्व पासिंग होते वरती खाली.
ग्लास आणि हे काय तर मी म्हणते त्यांना बोलते बाजूच्या टेबलवर जा पाहिजे तर ते.
का हलवत आलात? ओके, तर बघा आता कसं सेल्फ रनिंग सर्व सिस्टम आहे. आणि काय म्हणत होतो मी, नावासकट, म्हणजे आता आम्हाला, मी कसं नाव नाही सेव्ह करत कोणाचं, मी डेट वाईज सेव्ह करतो, कारण नावाने सेव्ह करून होत नाही. मग डेटने सर्च करत. आता समजा उद्याची बुकिंग आहे तर उद्याच्या डेटने सेव्ह करतो मी नंबर.
हा
हां, पापड आता कशातून नेऊ, तर आम्हाला भरपूर छान वाटतंय ना असं तुम्ही रिस्पॉन्स देताय ते. आणि या इथे हवा खायला, जेवण जेवायला, शांतता राहायला,
मस्त मस्त वाटतं. मस्त. पहिलं म्हणजे जेवण.
जेवण, शांतता, रिलॅक्स.
हा.
जे आम्ही प्रमोट केलं ते व्यवस्थित प्रमोट केलं. शांततेसाठी तुम्ही या, रिलॅक्सेशनसाठी इथे या. आणि घरगुती जेवण आपल्या घरी, सर्वांच्या घरी कसं बनतं, हां गप्पा मारायला या.
गप्पा मारायला या. मी रिकामीच असते.
हां मम्मी असते रिकामी इकडे गप्पा मारायला.
होय.
अजून पण दोन तीन माणसं बोलवणार आहे आम्ही गप्पा मारायला तुमच्याबरोबर.
होय.
गाडी बिडी बघा आमची एकदम मस्त टकाटक काय शाईन करते बघा. वा बघा आमचे पापडचे सर्व्हिस, नवीन सर्व्हिस बघा, की उघडून दाखवा. उडायचे ना, नाही उडणार ना?
नाही म्हणणार.
वा वा, काय एकावर फ्री काय?
नाही नाही.
नाही, पाच थालीला पाच.
पाच थालीला पाच पापड.
बुबू उठ बुबू मधी.
ती लगेच बसायला येते, दोन सेकंड पण नाही थांबत.
आम्ही सगळ्यांना व्हिडिओ काढून
चला इथे बघा आपले गेस्ट आले, तर आपण त्यांच्याकडनं रिव्ह्यू घेऊया की त्यांना इथे कसं वाटलं.
आम्हाला पण यायचं.
इथे फॅमिली आले ग्रुप ऑफ फोर. आणि तुमचं मला जरा नाव सांगा, तुम्ही पण जरा इथे या. इथे तुमचं नाव सांगा आम्हाला.
माझं नाव वैभव साळवी.
हां, तुम्ही बुकिंग केलं ना इथे?
हो, मी
तुम्ही दोन दिवस गोल्डन रूममध्ये राहिलात.
हो.
आणि मेन तुम्हाला सांगायचं की हे सुद्धा रत्नागिरीचे आहेत, बरोबर ना?
हो.
तुम्हाला इथे कसं वाटलं?
खूप छान वाटलं. एक मोकळं वातावरण आहे आणि एकदम फ्रेश वाटलं इकडे आणि गाव आपल्या स्वतःच्या गावाला आल्यासारखं वाटलं.
स्वतःच्या घरी आल्यासारखं.
आता हे तुम्ही स्वतः रत्नागिरी राहून तुम्ही इथे हे करताय ना प्रिफर, म्हणजे कामानिमित्त तुम्ही इथे येऊ शकता राहायला मग.
हो हो हो. हो, नक्की नक्की.
आणि तुम्हाला जेवण आवडलं?
हो ना.
अगदी सुंदर जेवण, अगदी प्रश्नच नाही.
मला वाटतं तू तुम्ही काय काय घेतलात?
टेस्टी टेस्टी होत.
फिश पण घेतलात, चिकन पण घेतलात, व्हेज पण घेतला, तिन्ही घेतलात ना तुम्ही?
हो, सग सगळं टेस्ट केलं आम्ही.
आणि वडे तर सुंदरच.
हां, कोंबडी वडे चिकन
चिकन वडे.
कोंबडी वडे, हा छान.
थालीमध्ये जे होते ते ते तुम्हाला बरोबर.
सोलकढी एकदम भन्नाट. <laughs>
<laughs> आमचं सगळं जेवणच जिरलं.
ओके. <laughs>
आमरस तर प्रश्नच नाही.
हां, तुम्ही आमरस
भूक वाढली उलट, इकडे आल्यावर भूक
हा,
हा,
वाढली.
तुम अरे वा, म्हणजे आवडलं तुम्हाला.
चार बाटल्या घेतल्या आम्ही बरोबर.
ते तर म्हणाले मी एक दिवसाचं जेवण, मी तीन दिवसाचं जेवण एक दिवसात जेवण.
हो ना.
हां, आता मला अजून एक क्वेश्चन. तुम्ही ॲक्च्युली जास्त सबस्क्राईब म्हणजे जास्त व्ह्युअर नाही आहे तुम्ही, तुम्ही इथे कसे आलात मग?
नाही नाही, आमच्या ओळखीच्या ह्याच्यातूनच आलो होतो.
त्यांनी तुम्हाला इकडे सजेस्ट केलं.
त्यांनी येस.
आता मग तुम्ही पण सबस्क्रायबर झालात,
हो, नक्की नक्की.
हो.
आता तुमचा पण व्हिडिओ बघा तुम्ही. चला, आल्याबद्दल thank you.
हो, thank you, thank you.
नक्की नक्की.
चला, आमच्या होमस्टेमध्ये आल्याबद्दल thank you. आणि सर्व व्ह्युअर्सला बाय करा.
तुम्हाला all the best.
Thank you. आणि तुम्ही या परत.
खरंच नक्की नक्की येऊ.
हे बघा, आम्ही कुठे आलो माहिती आहे ना? नाचणे मार्केटला आलो आहे. आणि गर्दी बघा, बाप रे.
दर मंगळवारी.
ट्युजडे मार्केट आहे ना हा, गर्दी बघा केवढी आहे.
चला.
हे बघा लसूण बघा, एकशे साठ रुपये किलो. वा, पाव किलो घेतले की पन्नास रुपये ना. आजचा लिंबूचा रेट माहिती आहे का तिकडे? वीसला तीन. ते बघ, सर्वात महाग लिंबू झालेत आज. कांदे पंचवीस रुपये किलो, शंभरला चार किलो. गोणी विचारूया पण गोणी.
विचारली कोणी?
हे बघा, यांच्याकडनं पण बटर घेतले, अर्धा किलो सत्तर. ये एक पॅकेट देना और खारी का एक पॅकेट दो. खारी खारी.
कॅमेरा.
हां,
<laughs>
हे कैसा? सत्तर.
वो वाला कैसा? हे सेमच आहे ना, हे पण अर्धच आहे ना?
हे आमच्या हे आमचे सर्व हे सर्व स्टाफ मेंबर खातात आमचे बघा.
हा, तीस ते दहा वाले येतात.
दहा रुपये एक पीस. आणि नानकटाई
नानकटाई चाळीस, ते तीस, ते पण चाळीस.
आणि हे वाले इथे बघा, आम्ही कांद्याची गोण घेतली आहे.
आणि
ह्याच्यावरती ठेव, एक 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 राहील बरोबर.
चालेल ना?
हां, ही बघा, ही कांद्याची गोण आम्हाला एकवीस रुपये किलोनी पडली आणि हे fifty four K G fifty four K G आहे टोटल.
पुढे ठेवूया का?
आणि नाही, ह्याच्यावरती ठेव, काय नाही होणार.
पाठी खूप लोड नाही ना होणार?
नाही ना, काय नाही लोड नाही होणार. दोन माणसं झोपतील एवढा वजन घेईल ती.
मला भीती अय.
लाव एक हात. हे असतं फायदा बघ, सी एन जी असती तर ह्याच्यात एवढं जागा नाही बसली असती.
नसतं हो.
हे पण टाक.
थांब, गाठ बांधते.
आणि नारळ किती घेतले काजल आपण? पंधरा ना?
पंधरा वी एकवीस नाही पडले.
एकवीस नाही पडले का?
होय.
हे झाली खाली. इथे बघा, तुम्हाला दाखवतो, जर ग्रुप असेल तर तुम्हाला एक व्हेज एक फिश पण मिळेल. इथे बघा, दोन फिश बनले आहेत आणि दोन व्हेज बनले आहेत. पण जाणार कसं आहे, गोल्डमध्ये जाणार आहे एक व्हेज एक फिश, सिल्वरमध्ये जाणार आहे एक व्हेज एक फिश. असं ग्रुप असेल तर तुम्हाला इथे मिळू शकते. व्हेजमध्ये भाज्या बघा, वाटाण्याची भाजी आहे, ही पालेभाजी आहे, ही आपली फरसबीज आहे ना, फरसबीची भाजी, आमरस, बाकी आपले सर्व अकरा प्रकार आहे.
फरसबीची भाजी,
फक्त पापड द्यायचे ते नंतर आम्ही नेऊ. सेम आहे वाय व्हेज, सुरमई, कुपा मासा आणि इकडे कोळंबी.
कोलंबी थपथपीत.
बाकी सोलकढी ह्याच्यात बघा, चिक फिशमध्ये सोलकढी असते आणि व्हेजमध्ये आपला आमरस असतो.
हो,
बाकी आज सर्वांना आम्ही सेम चपाती दिला. आपण असंच करणार की आता भाकऱ्या चपाती वेगवेगळे देत नाही बसणार, कारण लोड भरपूर वाढतो आमच्यावरती. तर कालवण फिश करी आहे, त्याबरोबर बघा इकडे फिश करी दिली आहे, तरी इकडे डाल दिली आम्ही.
बरोबर
भात कॉमन आहे, चपाती वे सेम दिलेली आहे.
बरोबर.
ओके बरोबर. चला घाई होते, चला एक एक न्या,
चला चला, भूक लागली, भूक लागली.
एका ग्रुपचा न्या. हां व्हेज, हां एक व्हेज एक फिश न्या, बरोबर आहे.
हा, हे पहिलं हे हे चांगल्या गोल्डन मध्ये द्यायचं.
हां, कोणी जे पहिले दिसले ना बसलेले तुम्हाला त्यांना द्या जेवायला.
विचारा व्हेज कोणाचं आहे असं विचारा.